उद्या अर्थसंकल्प सादर होणार आहे. त्या अर्थसंकल्पात लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठी अपेक्षा व्यक्त केली आहे. दुधाला भाव वाढून मिळावा, उत्पादन खर्चावर आधारित शेतमालाला दीडपट भाव द्यावा अशी अपेक्षा या शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे. आणि Budget संदर्भात शेतकऱ्यांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
आता अर्थसंकल्प Budget सादर होणार आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत. शेतकऱ्यांना काय बजेटमध्ये अपेक्षित आहे आपण ते जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, काय सांगाल, काय अपेक्षित आहे तुम्ही?
जी मालाला तूर सोयाबीन हमी भावापेक्षा कमी मार्केटमध्ये जे सोयाबीन चाललंय हे त्याच्यापेक्षा ह्याने कमी घेऊन ये आणि शेतकऱ्याला दूध व्यवसाय असेल किंवा शेती व्यवसायासाठी जी लोन मिळणार आहे त्या लोन मिळण्याची तरतूद हे गव्हर्नमेंटनं करावं.
नक्कीच. काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
सध्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे अशा मलमपट्टीच्या योजना Budget न घालता जी घाम गाळला जातो शेतकऱ्याचा त्याच्या उत्पादन खर्च म्हणजे चालू घडीचा उत्पादन खर्च झालेला त्याच्यावर 50% नफा धरूनच त्याला भाव आणि त्याच्या श्रमाला दाम मिळाला पाहिजे.
कृषी ह्याच्या क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहेत आणि शेतात पण ते खूप राबत आहेत. त्याच्यामुळे महिलांसाठी सुद्धा शेती योजना सुधारण्यासाठी खूप मोठा लाभ मिळत आहे महिलांचा पण. त्यासाठी महिलांना कृषी अर्थसंकल्पामध्ये योजना ही मिळालीच पाहिजे कोणत्याही प्रकारची.
महिला शेतकऱ्यासाठी सुद्धा योजना मिळाल्या पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच सोयाबीनचे जे भाव आहेत त्या संदर्भात सुद्धा ठोस उपाययोजना केल्या पाहिजेत असं शेतकऱ्यांनी सांगितले. वैभव बालकुंद, झी मीडिया, लातूर.